उपस्थित आहोत. आंबेडकरी चळवळीला एक आकार देण्यासाठी अनेक जण झटले, अनेक जण मिटले, पण अनेक जण बाबासाहेबांच्या चळवळीसाठी झटले. अनेक वेळेला चळवळीमध्ये उडाले खटके, परंतु ही चळवळ जी आहे ती चळवळ पुढे घेऊन जाण्यासाठी अनेक मान्यवरांची मला साथ मिळाली. त्याच्यामध्ये श्रीकांत भालेराव हे नाव माझ्या हृदयामध्ये कोरलं गेलेलं आहे. मला आठवत आहे की हिवरगाव पावसा हे जे गाव आहे, मला माननीय शरद पवार यांच्या मंत्रिमंडळामध्ये समाज कल्याण खात्याचं मंत्रिपद मिळालं आणि या ठिकाणी पाईपलाईनचं उद्घाटन करण्यासाठी मी सुरुवातीला इथं आलो होतो. एक तर आमच्या दलित समाजामध्ये तसं शेती असणारे लोक फार कमी आहेत. आमच्याकडे शेती नाही आणि आमची बँकेमध्ये खाती नाही. तर आम्ही अत्यंत गरीब अशा परिस्थितीमध्ये काम करणारे शेतमजूर, कामगार, सफाई मजदूर. पण ही जी फॅमिली आहे, श्रीकांत भालेराव यांची जी फॅमिली आहे, ही फॅमिली दादासाहेब रोहम होते बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये आणि त्यांची जी बहीण आहे ती बहीण यांची आजी होती. आणि श्रीकांत भालेराव बी पी टीमध्ये काम करत होते. त्यांच्या पत्नी काय नाव त्यांचं,
नलिनी नलिनी नलिनी
नलिनी ताई या सुद्धा आपल्या हॉस्पिटलमध्ये
आशिष मेट्रन मेट्रन वर्ग दोन अधिकारी, मेट्रन वर्ग दोन अधिकारी.
मेट्रन होत्या. आणि मुलुंड हा सगळा परिसर जो आहे तो परिसर आमचा दलित पॅंथरच्या काळामध्ये बालेकिल्ला होता. मुलुंड बंद करायचं म्हटलं तर मी आदेश दिला तर ताबडतोब मुलुंड बंद होत होतं. त्याच्यामध्ये श्रीकांत भालेराव आघाडीवर असायचे. आज त्यांच्या त्यांचा वाढदिवस आहे. पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करणं ही साधी गोष्ट नाही. आणि मी एखादा माणूस आजारी पडला की मी त्या ठिकाणी गेलो की तो अनेक वर्ष जगतो.
दोनदा दोनदा त्या हॉस्पिटल
हा
दोन वेळा दोनदा आले होते.
हा मी दोन वेळेला हॉस्पिटलमध्ये आलो होतो, पण मी अजिबात आजारी पडत नाही.
त्यामुळं श्रीकांत नाही थोडे मागे बाजूला उभा राहा ना, तिकडे माणसं आहे, तुम्ही काय बाजूला बाजूला अरे बाजूला बाजूला काय फोटो काढले फोटो.
दिसू द्या सर्वांना. चला या बाजूला. सारखं पोरांना मागे सारखं. चल बाबा चल.
तर या ठिकाणी आज तिथे कार्यक्रम आहे, पण माझा आज तिथे इगतपुरीला बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं उद्घाटन आहे. अगोदरपासून माझी डेट घेतली असती तर कदाचित मी इथं आलो असतो, पण मला अचानक सांगण्यात आलं की आज इथे असा कार्यक्रम आहे. आपल्या गावकऱ्यांनी त्यांचा सत्कार ठेवलेला आहे. आर पी आयचे लोक जिल्ह्यातले तो उपस्थित राहणार आहेत आणि एवढी वर्ष पूर्ण करणं अत्यंत अवघड काम आहे. जीवन हे खडतर असणारं असं जीवन आहे, त्याच्यातून मार्ग काढत काढत पुढं जाणं हे फार अवघड काम आहे. पंच्याहत्तर वर्ष या अडचणीच्या काळामध्ये आपल्या जीवनाला गती देण्याचं जे काम आहे ते काम श्रीकांतने केलेलं आहे. आणि आज मी इथं आलेलो आहे, आता मी संध्याकाळी नाही, पण मी शिंपडतो श्रीकांत भालेराव यांच्या अंगावर अत्तर, मी शिंपडतो श्रीकांत भालेराव यांच्या अंगावर अत्तर, कारण त्यांनी पूर्ण केलेली आहेत वर्ष पंच्याहत्तर. आणि ज्यांचं हिवरगाव पावसा आहे ज्यांचं गाव, हिवरगाव पावसा आहे ज्यांचं गाव, त्यांचं नाव आहे श्रीकांत भालेराव. त्यांना तशी कसली नाही हाव, त्यांना तशी कसली नाही हाव, पण वेळ आली तर ते उडून टाकतात काकांचा डाव. त्यामुळं श्रीकांत हा तसे माझ्या पाठीशी ते फार ताकदीने उभे राहिलेले आहेत. अनेक लोक आले गेले तरी श्रीकांत भालेराव मात्र माझ्या पाठीशी उभे राहिले. आणि मी तसा कोणाची निंदा नालस्ती न करणारा मी कार्यकर्ता आहे. माझ्यासोबत आहे त्यांच्याबद्दलही मला आदर आहे, माझ्यासोबत नाही त्यांच्याबद्दलही मला आदर आहे. कारण बाबासाहेब आंबेडकर आमचे फादर होते, म्हणून माझ्या मनामध्ये सगळ्यांच्याबद्दल आदर आहे. ही चळवळ जी आहे चळवळ फार अवघड आहे, अशा परिस्थितीमधून आम्ही पुढं पुढं चाललेलो आहोत. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला आपला रिपब्लिकन पक्ष बाबासाहेबांचा पांडिचेरी असेल, मणिपूर असेल, नागालँड असेल, अशा अनेक राज्यामध्ये पोहोचवण्याची संधी मिळालेली आहे.
आणि हिवरगाव पावसा या गावामध्ये मी अनेक वेळेला गेलेलो आहे. अनेक वेळेला इथं माझ्या हायवेवर आपल्या लोकांनी माझा सत्कार केलेला आहे, चहा मला पाजलेला आहे. आणि आज श्रीकांत यांना शुभेच्छा देण्यासाठी मी आलेलो आहे. मला इगतपुरीला जायचं आहे, त्यामुळं संध्याकाळचा कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी सगळ्यांना जायचं आहेच आहे. पण श्रीकांत याच्या हा हे माझ्या पाठीशी उभे आहेत आणि मी त्यांच्या पाठीशी उभा आहे. त्यामुळं आपल्याला आपली तब्येत अजूनही चांगली आहे आणि आपली तब्येत सहजासहजी बिघडू शकत नाही. तर मी तुमच्यासोबत असल्यामुळे मित्रांची तब्येत बिघडवतो, पण तुमची सहजासहजी बिघडत नाही. त्यामुळं ठीक आहे, तर मी आपल्याला शुभेच्छा ते देतो. आणि नलिनताईंचा सुद्धा फार मोठा वाटा आहे आपल्या या चळवळीमध्ये. त्यामुळं या तुमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने.
वर या ना.
जे जीवाचं रान केलंय, पती पत्नीने सुद्धा एकमेकाला साथ दिली. एकटेच श्रीकांत भालेराव काय या श्रेयाचे मानकरी अजिबात नाहीत, तर त्यांच्या अर्धांगिनी सुद्धा जीवाचं रान करून त्यांना जी ताकद दिली, हिंमत दिली, बळ दिली, हा आदर्श सुद्धा आणि ग्रामीण आणि शहरी भाग ह्या दोन्हींचा दुवा सुद्धा त्यांनी निर्माण केला. म्हणजे फक्त मुंबईला राहून नव्हे तर मुंबईला राहून सुद्धा होय मी ग्रामीण भागाचा सुद्धा आहे, अशा पद्धतीनं एका बाजूला चळवळ, एका बाजूला परिवार आणि एका बाजूला सर्व धर्माच्या लोकांना सुद्धा ताकद दिली, बळ दिली, हिंमत दिली. अशा या जिद्दीच्या पॅन्थरला मी माझ्या परिवाराच्या वतीनं, उत्तर महाराष्ट्राच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो. आणि अशाच पद्धतीने तुमच्या हातून देशाची, राज्याची, समाजाची आणि जनतेची, विशेषतः रिपब्लिकन पक्षाची सेवा घडो हीच अपेक्षा.
क्रांतीचा नारा हा, आमचा किनारा हा, बोले दरारा हा, वैर्या इशारा हा.
क्रांतीचा नारा हा, आमचा किनारा हा, बोले दरारा हा, वैऱ्या इशारा हा.